नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी सांगतात की अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. त्याचप्रमाणे मग आपल्याला ज्यावेळेस अडचणी असतात त्यावेळेस आपल्याला मार्ग सापडत नाही. तर मग असा मार्ग सापडण्यासाठी, आपल्या अडचणी दूर करण्यासाठी सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे आपल्या गुरूंची सेवा. प्रत्येक जणांचा गुरु वेगवेगळा असतो. तसंच मग जे स्वामींचे भक्त आहेत तर त्यांचा गुरु आहे स्वामी. तर मग जे स्वामींना गुरु मानतात त्यांचा दिवस दहा एप्रिलला प्रकट दिवस आहे. तर त्यासाठी मग जे स्वामींची सेवा चालू करणार आहेत, नवीन भक्त आहेत स्वामींचे, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. कारण जे नवीन स्वामी भक्ती करतात त्या लोकांना मग बऱ्याच जणांना माहिती नाही आहे स्वामी भक्ती चालू करताना सुरुवातीला काय करायचं. बऱ्याच जणांच्या मनात भीतीने तयार होते की नवीन सेवा सुरू केल्यानंतर काही त्रास झाला तर मग काही अडचणीला सामोरे जायला लागन आपल्याला. त्यामुळं मग कशी सेवा करायची याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग काय करायचे, जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना प्रकट दिनाच्या आदल्या दिवशी, कारण त्याच दिवशी मग काही गोष्टी आणणं शक्य होत नाही, जवळ न भेटत नाहीत. त्यामुळं मग आपल्या जवळ मंदिर किंवा मठ असेल तर मग तुम्हाला जर स्वामींची मूर्ती भेटली तर स्वामींची मूर्ती घ्यायची आणि मग स्वामींचं श्री स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक तर माहितीच आहे. जर माहिती नसेल तुम्हाला तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता किंवा ह्या चॅनलवर पण बघू शकता. ते पुस्तक पण तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे कसं आहे पुस्तक काय ते. जर मूर्ती नाही भेटली तुम्हाला तर फोटो आणायचे आणि मग एक जपमाळ असती एकशे आठ मण्यांची, ती जपमाळ आणायचे. ह्या तीन वस्तू आणल्यात तुम्ही तरी मग त्या दिवशी तुमच्याकडून सेवा होऊ शकते. तर मग त्यासाठी काय करायचे, ह्या तीन वस्तू आणल्यानंतर सगळ्यात अगोदर जर तुम्हाला फोटो किंवा मूर्ती जरी भेटली तर मग त्या मूर्ती असेल तुम तुमच्याकडे तर मग मूर्तीला दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून मग ज्या स्वामींना लागणाऱ्या वस्तू आहेत, हिना अत्तर, अष्टीगंध, हे ज्यावेळेस तुम्ही मूर्ती किंवा जपमाळ घ्याल त्यावेळेस तिथे ह्या वस्तू तुम्हाला भेटतील. तर मग स्वामींना अभिषेक वगैरे करून छान असं एखादा चौरंग आणि पाट घेऊन ही जशी मी पूजा मांडली आहे तशी तुम्ही तुमच्या पद्धतीने यापेक्षा पण अजून छान पूजा मांडू शकता त्या दिवशी. कारण स्वामींचा प्रकट दिवस आहे. स्वामी कसे प्रकट झाले, कोणत्या दिवशी प्रकट झाले, हा दिवस जे स्वामी भक्त आहेत ना ते ज्या प्रकारे दिवाळी साजरी केली जाते, दिवे वगैरे पण त्या लावून घरात, त्या दिवशी मग दहा एप्रिलला हा दिवस मग दिवे वगैरे पण त्या लावून गोडधोड खायला बनवून मग दिवाळीसारखा हा दिवस साजरा केला जातो. त्यामुळे तुमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही असा दिवस साजरा करा.
मग जर स्वामींचा मूर्ती किंवा फोटो असेल अभिषेक करायचा, छान त्यांना वस्त्र भेटलं तर तुम्हाला वस्त्र पण आणायचे, नाही भेटलं तर ठीक आहे. मग ज्यावेळेस हळूहळू तुम्ही सेवेला लागाल त्यावेळेस तुम्हाला अजून जास्त माहिती होईल. पण जर आणि मग स्वामींचा अभिषेक वगैरे झाल्यानंतर, सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर त्या दिवशी तुम्हाला शक्य होत असेल तर पिवळा चाफा तुम्ही आवर्जून स्वामींना अर्पण करा, कारण पिवळा चाफा स्वामींना खूप आवडतो. नाही शक्य झालं तर ठीक आहे, तुमच्याकडे जी फुले असतील त्या फुलांनी तुम्ही स्वामींना छान असं सजवू शकता. आणि मग स्वामींचा अभिषेक वगैरे झाल्यानंतर त्यानंतर मग तुम्हाला जे स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत जे पुस्तक आहे तर तुमच्याकडून शक्य होत असेल तर त्याच दिवशी एकवीस अध्याय असतात त्यात, तर ते तुम्ही मग पूर्ण एकवीस अध्याय वाचन करायचे. ते पूर्ण अध्याय जर तुमच्याकडून शक्य होत नसेल, सकाळी नसेल झालं शक्य, तर मग तुम्ही संध्याकाळी वाचन करू शकता. कारण नवीन सेवेकरी आहेत त्यामुळं थोड्याफार सेवेक सेवेकऱ्याकडून चुका होतात, त्यामुळे मग स्वामी आपल्या भक्तांना चूक भूल माफ करून आपल्या पदरात घेतात. हे जसं वाक्य आहे स्वामींचं, त्याचप्रमाणे सुरुवातीला नवीन नवीन सेवा करायला सुरू केल्यानंतर तुमच्या चुका वगैरे स्वामी माफ करतात. आणि मग जर तुम्हाला स्वामींच्या पादुका जरी भेटल्या तरी तुम्ही मग त्या पादुका पण आणू शकता. ज सगळंच नाही भेटलं तर ठीक आहे, जेवढं भेटेल तेवढं ठीक आहे, पण महत्त्वाचं म्हणजे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आणि स्वामी चरित्र सारामृत आणि स्वामींची एक जपमाळ आणायची. मग बाकीच्या वस्तू तुम्ही हळूहळू आणू शकता. आणि मग ते स्वामी चरित्र सारामृत वाचन झाल्यानंतर मग काहीतरी गोड पदार्थ बनवायचे तुम्हाला. आणि मग गोड पदार्थात तुम्हाला काहीच बनवायला शक्य नसेल तर तुम्ही जे बनवलं आहे ते स्वामींना दाखवू शकता. पण शेवटी मग बेसनचे लाडू तरी हा पदार्थ तरी तुम्ही मग गोड म्हणून स्वामींना बनवू शकता. आणि ते झाल्यानंतर मग तुम्ही तुम्ही जी जपमाळ आणली आहे तर त्या जपमाळीचे मग होत असेल तुमच्याकडून तर अकरा माळी जप करा. कारण बऱ्याच महिलांचं काय होतं, लहान मूल बाळ असतं किंवा काही महिला बाहेर नोकरीसाठी असतात किंवा पुरुषांना बाहेर नोकरीसाठी जायला लागतं. आणि मग महिलांचं काय होतं की घरात जास्त माणसं वगैरे असल्यानंतर मग ह्या सेवा करणं शक्य होत नाही. जर होत असेल तुमच्याने शक्य तर तुम्ही एक वेळा जपमाळ केली तरी चालेल, पण दिवसभर श्री स्वामी समर्थ या नामाचा जप केलात तरी चालेल, तुम्ही मनातल्या मनात केलात तरी चालेल. आणि स्वामींच्या फोटो पुढं किंवा जिथे तुम्ही पूजा मांडले त्या दिवशी दहा एप्रिलला, त्या दिवशी मग पूजेपुढं दिवा लावून अगरबत्ती लावून जरी जप केला तरी ते खूपच चांगले.
आणि मग नवीन सेवेकरी जे आहेत ना त्यांनी ह्या फक्त तीन सेवा जरी केल्या नवीन आहेत त्यामुळं प्रकट दिनाच्या दिवशी, कारण बऱ्याच जणांचं असं होतं की ह्या वस्तू आणल्यानंतर कशी सेवा करायची, काय करायचं सुरुवातीला हे माहिती नसतं. त्यामुळं मग ही अशी सेवा केली तरी स्वामी आपल्या भक्तांची कशी पण सेवा केली, पण तुम्ही ती किती मनोभावे करता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमची सेवा स्वामी मान्य करून घेतील आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्यातून तुम्हाला स्वामी मार्ग दाखवतील. त्यामुळं स्वामी सेवेला लवकरात लवकर लागा. आणि मग जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना स्वामी सेवा करायची असेल तर प्रकट दिनाच्या दिवशी ह्या वस्तू घरी घेऊन या, कारण ह्यापेक्षा अजून चांगला दिवस कोणताच असू शकत नाही. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.